थंडीच्या दिवसात आवर्जून खायलाच हवी अशी मिक्स चटणीची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जवस, तीळ, कढीपत्ता, डिंक, मखाणे, मेथी हे सगळंच आपल्या आरोग्यासाठी किती पौष्टिक आहे हे तर आपल्याला माहितीच आहे. म्हणूनच रोजच्या आहारात त्यांचा समावेश व्हावा म्हणून ही अशी मिक्स चटणी तीही माझ्या आईच्या पद्धतीने करूयात. नमस्कार, मी श्रद्धा स्वागत करते तुम्हा सर्वांचं श्रद्धाज रेसिपीजमध्ये. इथे लोखंडी तव्यामध्ये तेल गरम करून घेतलं आहे, त्यावर हा डिंक घालायचा आहे. डिंक थोडा थोडा करून छान फुलवून घ्यायचा आहे. थंडीच्या दिवसात डिंकाचं सेवन करणं हे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक असतं, त्यामुळे या दिवसात कुठल्या ना कुठल्या प्रकारे डिंकाचं सेवन हे आपण करायलाच हवं. डिंक छान खरपूस तळून झाला की काढून घ्यायचा आहे. उरलेला डिंकही असाच तळून घेऊया. बघा, डिंक छान तळून घेतलाय. आता आहे त्या तेलामध्ये मखाणे छान खरपूस भाजून घ्यायचे. मखाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, फायबर, प्रथिनं, लोह असल्यामुळे मखाण्यांचा समावेश हा आपल्या आहारात करणं हे अत्यंत लाभदायक असतं. बघा, मखाणेही छान खमंग भाजून झालेत. आता काढून घेऊया. तव्यामध्ये पुन्हा चमचाभर तेल घालायचं. तेलावर हे जिरं आणि मेथीदाणे घालायचे. जिरं छान फुललं की हे किसलेलं सुकं खोबरं घालायचं. खोबऱ्याचे पातळ पातळ काप करून घेतले तरीही चालेल. आता शेंगदाणे घालायचे, हे जवस घालायचे, तीळ घालते. यामध्ये कारळं घेतली तरीही चालू शकेल. आणि हा कढीपत्ता की जो भाजीमधून आमटीमधून अगदी सहज वेगळा केला जातो, पण या चटणीमध्ये मात्र नकळत खाल्ला जातो. सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आपल्याला हे सगळे जिन्नस अगदी मंद आचेवर छान खरपूस भाजून घ्यायचे. यामध्ये आपण जे जवस घेतले ते जवस म्हणजे अळशी ही स्त्रियांच्या बऱ्याचशा आजारांवर अतिशय लाभदायक आहे. तसेच जवस खाल्ल्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि पित्त कमी करण्यासही मदत होते. सगळ्यात शेवटी लसूण घालायचं आहे. सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. बघा, अगदी मंद आचेवर सगळे जिन्नस छान खमंग भाजून घेतले. तव्याला हे असे व्यवस्थित पसरून ठेवायचे आणि गॅस बंद करायचे. सगळे जिन्नस व्यवस्थित गार झाले की मगच आपण हे मिक्सरला लावायचे. मी तुम्हाला जवळून दाखवते कढीपत्तासुद्धा किती छान कुरकुरीत झालाय ते. बघा, अगदी सहज चुरला जातोय. हे असे सगळे जिन्नस खमंग भाजून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिले डिंक आणि मखाणे फिरवून घ्यायचे.
हे असं थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे आणि मग हे आपण भाजून घेतलेले सगळे जिन्नस घालायचे. लाल तिखट घालायचे. चटणीला सुरेख रंग यावा यासाठी बेडगी मिरचीचं लाल तिखट मी घातलं आहे. अगदी पाव चमचा हळद घालायची आहे आणि चवीपुरता मीठ घालायचं आहे. आता पल्स मोडवर सगळं व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे, पण लक्षात घ्या अगदी बारीक आपल्याला वाटायचं नाही आहे. बघा इथे आपली पौष्टिक चटणी तयार झाली आहे. एखाद वेळेस भाजी नसली तरीही चपाती भाकरीसोबत ही चटणी अतिशय सुरेख लागते. मुलांना चपातीला तूप लावून ही चटणी लावून त्याचा रोल करून दिला तर मुलंही अगदी आवडीने खातात आणि मुख्य म्हणजे आपल्यातल्या आईला मुलांना पौष्टिक खाऊ घातल्याचं समाधानही मिळतं. कोरड्या काचेच्या बरणीत ही चटणी भरून ठेवली की आठवडाभरही छान टिकते. ही अशी पौष्टिक चटणी नक्की करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.